वाकडे बोट करते का नाही माहित मन... आहे मग असं करते का असं नाही केलं म्हणजे मी बरोबर आहे म्हणलं होत ऐकते जाऊ दे हे वाळते मग अगं हजार हजार रुपये द्यायला लागलेत कांदे लावायला एवढा रोज कुठं असतो का कांदे लावायला पाण्यात लावा लागते, ते लागते बाया येत नाही भेटाना बाया चल तू काय म्हणताय हा हजार रुपये हजार रुपये तुला हजार मला हजार दोन हजार येते नको मला नाही यायचं अगं तुला साडी बिडी आणशील ना असंच तुम्ही काय करता मला चांगलं माहिती मला घेऊन जाताना साडी म्हणल्यावर मला वाटलं थन थंथन नाचशील तू कुठे भरत त्या साडीनी पण फक्त तुमच्यावरच भरोसा नाही काय तुमच्यावर भरोसा नाही तुम्ही मला कामाला घेऊन ग देते तुला तुझ्या पद्धतीने तू हजार रुपये नास मी माझ्या पद्धतीने माझे नाशिन काय मी काय म्हणते माहितीये का हजार रुपये रोज म्हणलं चार पाच दिवस कामाला जायला पाहिजे तुला तर माहित आहे मी खर्चित नाही पैसे काय किडूक मिडूक करीत असते कानातले आणि तुझं कसं आहे जाकी साडी आण जाकी साडी आण चल शेल जणू हा तुला हजार रुपये चल बर बद बाकर भाकरी घेऊन जायचं मग रानात खाऊ ना तिथं बर चल म्हणजे अक्का दिवस किती वाजेपर्यंत पाच सहा वाजूस तर असा जातोय दिवस बायत हलव हसून खेळून हजार रुपये बनल्यावर ते आता लय भारी आहे का उठ उठ डबा ಅಂತ लो गिझबा तुम्ही निघा आता तशी चालवते मग गाडी मी गाबरू नका फक्त चल अंजिरा ए पंजण्या चल रेस में हळूस हा हळू हळू चालवते नका काळजी करू आज तुम्हाला घेऊनच जाते कांदे लावायला बस आला आता सारखं बाजूला बसू द्या जिरले का जिरले ना ना का नाही चालवली इच्छा होती बैलगाडी चालवायची मग उठायचं चटायचं कासरा घेते दावत घेते तुम्ही का नाही चालवली मग रेशमे चिकलत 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 खाली बघ खाली बघ बाया बायाच्या आल्या बघितलं का

पण शिकाव तर लागत ना त्या बाया कशा करतात ते बघ ना नाही तर लावलेला उप नाही चला, चला आता हे साडीन ते कसं झोक आता हाय ते मलाही देव घालायला जाऊ तिकडं ऊन लागतंय बरं झालं बघा हिरवळ पडलंय कायचं ऊन काय ना घालाय ते त्यात शिकला नाही बरं रांदी सगळ्यांनी घातलंय तिकडं दिसा का सगळ्या हसायला लागल्यात बसं तसं मी चवच घालणार आहे तुम्ही हो उलटा आपण दोघी चांगलं राहायला पाहिजे आत्या आणि तर लोक हाताला नको चाललो तिथं बायन देखत वाचा वाचा नको करू नाही करीत हा सांगितलं नाही म्हणशी नाही शिव्या खाशील माझ्या हजार रुपयासाठी आले नाही तर काय आले असते मी हा रेशमी इथं बसते मी तुम्ही नाही आल्या का कामाला अग मी ते जुड्या आण आणून देते कोणत्या मला शिकव आधी मला काय ना सांगू ते बाकीच जुड्या पिढ्या मला माझ्या आधी मला नक्की सांगू मी तुमच्या शिवाय कुठं जाते का चला हे लुगड खवर हे बांधू काय तसं डोक्याला हा बांध ना त्या बायाने बांधले तस काय नाही चल द्या आता चिखल्यात कस पाय घालू आता असा घालायचा पाय पटकिनी पटकीनीकली होय लवकर पोंडच करायचं चिकल पायाला लागू दे ना आता, का? कमी पार खाली म्हणून जरा खात जा एक तर लाल लिपस्टिक लावून बसले होते, <laughs> होत, बस होते। शिकवा ना आता पाटी पेन्सिल घ्यायची वय शिकवायला पडताना हळूच हा घे बघे ते इकडे दाखवा आणि इकडं ते माल अर्ध हा हा एवढं का मला आणि हे वा हे ना हे असं असं अहो का असं करायचं असं करायचं हे असं करून असं करून असं करा कसं असं हा लावू बरोबर आहे हा कोणती लाईन घे तशी तशी हे दंडाने धरा असं ये बरोबर हे मी बघ कसं खुशीले अस ये अस बोटाने असं हे करायचं काय बडबड खरी बाय मला लागला ज्या जेवायला कधी सुट्टी होणार आहे बघितलं का काय आली नाही एक नाही तूच खायच मला भूक लागली मला इथं रानातलं आवडत म्हणून मी आज काही बांधायचं बघलं टोपलं बरोबर केलंय का इकडून बघत जरा हे बघ माझ कसं येते तुमच्यापेक्षा लावले वाटते चांगलं तिथं चा जागेवरती हल राहिलाय कावाच्या मग झोपू तुमच्या पेक्षा फास्ट मी लावू राहिले तुमचे पण पैसे माल द्या का हा जी पटपट आता बाय जेवाय सुटते त्यांची लाईन पार सगळ्यांची तिकडे गेली ना आपण तर इथंच येतो दोघी मग आता ते त्यांना म्हणा या आडवा आम्हाला हे काय सोप वाटते तुम्हाला काम हा हातच पुष्कळ पडले मग <laughs> पाडी ना तुम्हाला खाली मी <laughs> तोंडाचे आवर ना हे बघ ना कसली हो। <laughs> तर मी सगळ आता बघितलं परकर कुठे गेला भिजल सगळं अगं ते भिजायचं जाऊ दे घे पटापटा लावून बाय आता सुट्ट्यान मग आपल्याला तेवढ केल्या शिव सोडायचे नाही तर जियावायला आता ना इकडं

अरे देवा बघितलं का मग डेंजर दिसत माणूस हे तुमचं फक्त घरातच तोंड चालत बाहेर नाही चालत लोकांसमोर आवर धर बाई हे धर हातात कशाला अगं हे हातात धर हातात धर लाव बाई कुठे <laughs> अगो तुम्ही कुठे चालले बाई ओ येते मी मदतीला या ना इकडं अगं येते मी लाव लाव पटकीने अहो बघा ना माझ्या सासू सोबत आले होते आणि खुशाल मला युक्तीला काम लावले अर्धी लाग। पात घेतली आता युक्ती कवर लावू तुमच्या सारखी सासू पाहिजे होती मला सासू तेच ना तुम्ही एकाच मायरच्या आहेत म्हणून तुम्हाला माहित आहे कशा खोडीच्या आहेत होय जेवायला सुट्टी कधी व्हायची दोन वाजता होईल ना तुम्ही उशीर आला मग आता तुम्ही असं म्हणताय का मला मरणाची भूक लागली कमी कष्टाच काम आहे का होईन का आपल्याच्या रोज कामाला येता चांगले पैसे तुमचं कंबर नाही दुखत का कंबर नाही दुखत नाही दुखत काय जादूची छडी आहे का तुमच्याकडे काजू बदाम काय म्हणताय खरं करा तुम्ही काजू बदाम खायचे का म्हणूनच तुम्ही अशा पाहिलं होणार शेत गाडी माझी तब्येत बघ तुझी तब्येत बघ कशी हे तर आई तुम्ही मला एक झापड दिली तरी खाली पडन मी हो <laughs> ऐका ना तुम्ही धडा धड थुकून आयला दा काय मिश्री खाली काय काय होतं मिश्री असं ऐकलंय की ना मिश्री घासल्यावर काम होतं फास्ट ऐका ना

मग मी तर अख्खा दिवस सगळं घराचं झटत असते सासू सुना आणल्या रोग आला तुला अंगोर माझ्या पड चार पाच मनके मोडून टाक अहो नाही तिकडे सगळ्या जुड्या संपल्या होत्या जुड्या घ्यायला आले एवढा कुत्रा महाग लागले पळावय म्हणजे हो माझे तुटले का मन म्हणजे ते विचार सोडून तुमचे बघू राहिले हे बघ ना मांडी दुखली ना माझी मांडी दुखली एवढे काय पळा ती तू झाली काय सगळी वल्ली झाली माझी पार अर्धी भिजणे तिकडे मी गेले खाद्या। दा बार खाद्या दाबारा बाय आहे तर बघ ना कशा का करीत काम रोप पुरा नाही त्यांच्या पाठीमाग आणि तू जरा शिक की आली माझ्याकडे इकडे पळत अहो बघा मला कसं होय का कामाची हा पुण्याची आहे मी पुण्याची पुण्याला शेतकरी येत पुन्हा काय ते लंडनच्या बाहेर आहे का पुन लंडनच्या बाहेर नाही पण मला सवय नाही कामाची करावं लागत बघे पोरगी कशी उपटी ती रोप करावं लागत उपटायला तिथं लावायला किती अवघड आहे आणि काय त्या म्हणितला माझ्या सासूला बोलवा वाकून लावाय वाकून काय तुझ्या काय पोटात दुखत आहे काय मी इथं रोप ते बरं नाही सोपं मग तुम्ही सोपं काम धरले आणि मला ते काम लावले का लय छान आहे आता मला कळत ना आता माल पण घ्या ना इथं जेवायच्या नंतर मी इथं कामाला तिथं बहाणला थोडं लावायचं आणि परत यायचं इकडं आज मी तसंच करणार आहे आता गुपचूप हळूच काय करते थोडं लावायचं ना बोंबा मारे ते इकडं माझे इकडं त्याच्यावर माझ्या मान कटोर वाचाय नाही आता मग मी काय करते आपण जेवण केलं ना मी इथं इथंच इथे मी तिथं लावत नाही मला कमर नक करू नाही पण तुम्ही बरं झालं मला एक गेम सांगितली आपण दोघी असं करू हाय की नाही उठ जा ते रोप देऊन

कांद्याचा जर सीजन मारला तर चांदीच आहे बाबा अहो चांदी पुढं काय होईल ते तर सांगता नाही जात आहे सध्या चालू खर्च किती आहे चौदा हजार रुपये एकर एक लागवड आहे बया रोपू पटणी चौदा हजार एकर हो चौदा हजार रुपये एकर आहे लागवड हे कांदे लावायला हो आणि ती भाड वेगळं आणि आता तिथून पुढं खत औषध आता काय होईल पुढं सांगता येत नाही आता तुम्ही सांगा इतका खर्च मग अवघडच आहे हो त्याच्यात भेटलं शिकार नाही तर भिकार सारखं नाही तर भिकार पुढं काय होईल सांगता येत नाही पण शेतकरी असं हारत नाही गड्या नाही हार मानत नाही हार मानत नाही हे आहे एका एकराचा पंचेचाळीस हजार रुपये खर्च आहे खर्च खत औषध पण भाव भेटतोस तसं नाही की असं कि नाही तीन वर्ष झाले बरोबरी होती मागच्या वेळेस दोन हजार रुपये चार हजार रुपये मार्केट होत दोनच दिवसात सातशे आठशे रुपये झाले हा का हो भाई काडीचं काम केलं नाही हा खुशाल तिकडे जाऊन गप्पा मारत बसल्यात इथं तर फार माझ भुगा लागलाय सगळा आज जेवाला तरी चाला जेवायची सुट्टी झाली काय भारी पाणी चाललंय लवकर भूक लागली तुमच्या काम करू करून धाकल्या एकट्याच लोन तर कमीच आणलंय आत्या कमीच आणलंय सगळं तुम्हीच आणि त्या आज अगं हे काढ ना हे डब्यात असं ठोक काय आणली तुम्ही काय आणली बाजी त्याच्यात द्यायचं त्याच्यात कशाला टाकलं काय कोणी स्पेशल गुलाबजाम काय आणलंय का <laughs> हा हिला द्या गुलाबजाम बघितलं का चटणी मिरची काय आणतात भाजी गुलाबजाम खाती का हेच हेच बघायला फक्त मी हाटकून मानलं होतं मला माहिती आहे रानात चटणी भाकर भारी लागत हे हो? की नाही ओ गुलाबजाम लोक समोर तर तुम्हाला लई चेव येतो ती ज्वारीची भाकरी मला द्या आणि चपाती का चार चपात्या आणल्या तुमच्या वाट्याच्या ती द्या इकडं ज्वारीची भाकर मला लागत ना चपात्या गिळ पाहिजे कोणा लोणचं तुम्हाला जरा एकच दे काय कोणती भाजी आहे ती कोणत्या वालाच्या वाला, वाला चांगली बनवली तुम्ही वालाची मग आताला तुम्हाला येतात ना वाला सांगा काहीच येत नाही मला अगं भेंडी टाक नाही अगं बस करा ना आता सगळ्यांच्या भाज्या किती झाल्या ना जमा करू करू करून अगं सुमन दे ना मला बेसन पोळी तुडी अगं दे की थोडी नाही म्हणून राहिली कमी मागत आहे थोडी चालली अगं सात जणांनी तीळ खाल्ला होता एक तुडी आणली देऊल शिख तुम त्यांच्या ताब्यात द्यायला पाहिजे गजराबाईच्या तुमचा खेळ जे डेंजर बर कुस्ती खेळायची का म्हणतात तर बोला खेळायचा कुस्ती रेशमे हा हे धुऊन आण चौकीचं पाणी चाललं का मी नसते धुत जाते इकडं तुम्ही धुवून आण मला एक भांडे नको धीराबाईचा डबा ते द्यायचा हा मग काय हात धावा जावा ते भांडे जाऊ नको मी ले कंटाळया आता मला झोपू दे जरा ते द्या इकडे फडक द्या तुला गाड नोळ येते का ना वट जाते इकडे

पगार एवढा हजार रोज रोज आड़ी, आड़ी रुपे? रुपे हजार रुपयाला ठरवलं होत काम पाचशे रुपये आणखी काय रोज काय रोज काय बायांना तेवढाच काय अडीच अडीच रुपये रोज हजार रुपये रोज असं काय म्हणताय तुम्ही हजार रुपये कुठे मला दाखवून द्या आता सांगा ना हजार रुपये त्यांना आपण हजार रुपये आहे म्हणून आलोय ना मग मग तोंड कमवून रक्त काय आहे आत्या हा अडीचशे रुपये रोज कस काय अग ते काय झालं काय झालं म्हणजे तुम्ही मला फसवलं का दरा अडीचशे रुपये पाचशे रुपये तुम्हाला म्हणजे अडीचशे रुपये साठी आले होते का ता मी बर मातीचं काम केलं इथं मी आठ दिवस सगळं एवढे रोप लावलंय एवढे कांदे लावून घेतलेत माझ्याकडून मला का सांगू मी इथंच वाचणार आहे मी घरी जा अग रेशमे ऐक तू तिकडं

असते वावरात येणारच नाही घरी पैसे द्या मगच मी येणार नाही तर मला नाही यायची अगं मी देते घरी गेल्यावर धरी आहे तुम्ही असं केलं का म्हणून मला आधी ते सांगा अगं ते काय झालं तुला सांग ते सकाळी हिराबाई कडे गेलते हिराबाई का बस बस का बसली बसले बाई बाया मिळा काय करती कांद्याला बाया बस ना तो अगं मी आणते ना बाया आण ना मग पण या त्या सर तुवर हो काय करायचं कांदे झाल्यावर मला दोन गोण्या कांदे दिले पाहिजेत दोन गोण्या कांदे देईन हा पण कामाशी बाया पाहिजे हा मेन माझी सोन तुळ्या सूणाला काही येईन डोमलं काय करता येईन तिला कांद्यात जा मी पण तिला करता आलं पाहिजे अगं माझी सून नागणी सडकी अशी चप्पल आहे अगं ती काम केलं तर देईन ना बाया दोन सोडून चार गोव्या देईन पण ती काम तर केलं पाहिजे ना कामाची नाही बाई आताला जर लावली ना महाग बघत असलं ती तुझ्यासारखी कामाची तर अगं लय भारी मग लाव रेट म्हणजे तुम्ही हे सगळं कांदाच्या गोलीसाठी केलं काय आत्या तुम्हाला पटत पाऊसही यायला लागला बघितलं का मला दुःख बघून हा उठ उठ लय दुःख पावसाला कळालं किती खऱ्या पाण्यात रडतील किती काय करते ते hmm. द्या इकडे ते पाचशे रुपये राहू दे सोड़ा ना त्या इकडं सोड ना सोडा बर का सोडा ना सर सोडा चला पैसे घेतले इ तिकडा